Rohit उर्फ रोहन मारुती बनसोडे, वय 24 वर्षे, राहणार बापूजी नगर, जय भारत शाळा, स्लॉटर हाऊस झोपडपट्टी, अलकुंटे चौक, सोलापूर असे मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. तर रोहित याचा साथीदार सुमित शशिकांत काटकर, वय 19, राहणार राजस्व नगर, विजापूर रोड, सोलापूर यास देखील न्यायालयाने 3 वर्षे सशक्त कारावासाची शिक्षा सुनावली आहे. यातील पीडित अल्पवयीन मुलगी ही सन 2020मध्ये कॉलेजमध्ये शिकत असताना एका ठिकाणी शिकवणीसाठी जात होती. त्यावेळी तिच्या एका मैत्रिणीने तिला मोबाईलवरील इंस्टाग्राम या सोशल मीडियावर तिचे अकाउंट काढून दिले. पीडिता ही इंस्टाग्राम वापरत असताना रोहित बनसोडे याने पीडितेशी इंस्टाग्रामवर ओळख वाढवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर पीडिता व रोहित हे दोघे एका ठिकाणी भेटल्यानंतर रोहितने पीडितेला त्याच्या आईला भेटायला जाऊ असे सांगून त्याच्या दुचाकीवरून हैदराबाद रोडवरील एका लॉजवर नेले. त्या ठिकाणी पीडितेवर जबरदस्तीने शरीरसंबंध केले. त्यानंतर रोहित याने पीडितेला तिचे व्हिडिओ शूटिंग व फोटो काढल्याचे सांगून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार अत्याचार केला. त्यानंतरही रोहित याने पीडितेला वारंवार वेगवेगळ्या प्रकारे त्रास देऊन तिचा छळ करून तिच्याकडील पैसे, सोन्याचे दागिने घेऊन गेला. त्यानंतर 16 मे 2021 रोजी रोहित याने आपला मित्र सुमित काटकर याच्या मदतीनं पीडितेला दुचाकीवरून पळवून नेले होते. तसेच पीडितेने दुचाकीवर बसण्यासाठी नकार दिल्याने तिला दोघांनी मारहाणही केली होती. पीडितेच्या नातेवाईकांच्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक YS Gaikwad यांनी तपास करून पीडितेला शोधून काढून रोहित बनसोडे, सुमित काटकर यास अटक केली. पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये पीडितेवर अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्ह्यामध्ये पोक्सो, बलात्काराचे कलम वाढविण्यात आले. पोलिसांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवून दिले. या खटल्याची सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश केंद्रे यांच्यासमोर झाली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे 15 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये आरोपीने पीडितेवर फक्त शारीरिक अत्याचार केले नाही, तर अनेक वेळा मारहाण करून तिला भावनिक ब्लॅकमेल केल्याचे सरकारी पक्षाने सिद्ध केले. साक्षीदारांच्या साक्षी, पीडितेची साक्ष, पुरावा आणि सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश केंद्रे यांनी आरोपी रोहित बनसोडे यास मरेपर्यंत जन्मठेप व सुमित काटकर यास 3 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. या प्रकरणी सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी तर आरोपीतर्फे advocate Ismail Shaikh, advocate PG Deshmukh यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून महिला पोलीस कर्मचारी घाडगे आणि AM काळे यांनी मदत केली आहे.